एपिसोडची सुरुवात होते. रात्र आहे. आरुष आणि आभा वसाहतीच्या मोकळ्या जागेतून चालत येत आहेत. पार्श्वभूमीवर काही लोक बसलेली आणि काही फिरताना दिसतायत. आरुष थोडा विचारात दिसतो आणि आपल्या कपाळावर हात फिरवतो. ते चालता चालता थांबतात. आभा गंभीरपणे बोलते, आरुष, मला खरंच कळत नाहीये की माझ्या आयुष्यात नेमकं काय काय घडतंय. घटनेमागोमाग घटना घडतायत आणि माझीच माणसं निगेटिव्ह बघायला लागली आहेत. आता काकासुद्धा. आरुष एक मोठा श्वास घेतो आणि म्हणतो, आभा. आभा त्याला थांबवते आणि म्हणते, तू बस बघू इथे बस. ती त्याला जवळच्या बाकेडावर बसायला सांगते. ती त्यांच्या घराच्या दिशेने जाऊ लागते. आरुष अचानक थांबतो आणि मागे वळून बघतो. आभा पण थांबते आणि त्याच्याकडे पाहते. भयानक पार्श्वसंगीत सुरू होते. कॅमेरा एका व्यक्तीच्या पायांवर जातो जो चप्पल घालून चालत येत आहे. कॅमेरा हळूहळू वर येतो. ते vidyadhar kaka असतात. ते चालत येऊन आरुष आणि आभाच्या समोर थांबतात आणि त्यांच्याकडे रोखून बघत राहतात. आरुष आणि आभा त्यांच्याकडे चिंतेने बघतात. vidyadhar kaka हातानेच काय किंवा इकडे या असा गूढ इशारा करतात. आरुष हळूच आभाचा हात पकडतो. अलौकिक बारकावा, हातात हात घेणे हे संरक्षणाचे प्रतीक आहे. ते दोघे एकमेकांकडे बघतात. vidyadhar kaka वळतात आणि चालू लागतात. आरुष आणि आभा त्यांच्या मागे चालू लागतात. आभा आरुषला समजावत म्हणते, आरुष, काका तसे नाहीयेत, माहिती आहे ना तुला? त्यामागे काहीतरी कारण असेल ना? आरुष म्हणतो, पण काय कारण आहे हेच तर कळायला पाहिजे ना? आभा म्हणते, आरुष, ते न सांगण्यामागेही काहीतरी कारण असू शकतं. मे बी योग्य वेळ आली की ते आपल्याला सांगतील. आरुष चिडून म्हणतो, योग्य वेळ आत्ताच आहे, कारण मला ही संधी मिस नाही करायची आहे. आभा म्हणते, तू काकांशी बोल. आणि मग त्याला धीर देत म्हणते, मी आहे तुझ्यासोबत. आरुष हताशून म्हणतो, तो नाही ऐकणार. आभा त्याचा हात पकडते आणि ठामपणे म्हणते, ऐकावं लागेल त्यांना. राज्यस्तरीय मराठी परिषदेसाठी विद्यापीठाकडून तुझी निवड झाली आरुष, आणि ही संधी मी तुझ्याकडून जाऊ देणार नाही. चल. आरुष बोलतो, आभा. आभा त्याला खेळत म्हणते, माझ्यावर विश्वास आहे ना? चल. आरुष अडखळत म्हणतो, आभा गप, चल. अलौकिक घटना, सीन कट होतो. अचानक एका वेगळ्याच माणसाचा, अमृत स्वामी याचा भयानक चेहरा दिसतो. त्याचे डोळे पांढरे आहेत. तो एका गूढ आवाजात म्हणतो, सुरुवात आहे ही. कॅमेरा त्याच्या चेहऱ्यावर झूम होतो. सुरुवात आहे. आरुष आणि आभा धक्क्यानं बघत राहतात. vidyadhar kaka पण घाबरतात. अमृत स्वामी पुढे बोलतो, सावध व्हा, नाहीतर उद्ध्वस्त होईल सगळं. तो विचित्र आवाज काढू लागतो, जसं कुणीतरी त्याच्या शरीरावर ताबा मिळवलाय. अघ अघ. vidyadhar kaka प्रचंड घाबरतात. आरुष आणि आभा पण भीतीने मागे सरकतात. अमृत स्वामी बोलतो, याल तर भलं होईल, न याल तर तुमच्या नशिबाचे मालक तुम्ही. तो वळून निघून जातो. vidyadhar kaka त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहतात. तेवढ्यात एक बाई काकी बाहेरातून दारातून बाहेर येते आणि काकांकडे संशयाने बघू लागते. आरुष आभाकडे बघतो. तो खिशातून बाकेट काढतो आणि त्याचा आवाज बदलवतो. तो स्वामींची नक्कल करत म्हणतो, तुम्ही कसे काय मला कोकणात जाणार आहेत? आभा गोंधळून बघते. आरुष पुढे म्हणतो, सब जानता हूं, पण 99 लोक मला वेडा म्हणतात. काकी विचारात इकडे तिकडे फिरत आहेत. आरुषचा आवाज येतो, पण कोण वेडा कोण शहाणा, एक वो जानता है. काका हात मान हलवतात, वो जानता है, वो जानता है.
सीन बदलतो. विद्याधर काकांची खोली. आरुष आणि आभा खोलीत येतात. vidyadhar kaka आधीच तिथे बसलेले दिसतात. ते खूप चिंतेत आहेत. आरुष त्यांच्या जवळ जातो आणि विचारतो, साईबाबांना मानतोस ना? vidyadhar kaka हळूच मान डोलावतात. आरुष खिशातून एक पुडी काढतो आणि म्हणतो, हे त्यांची विभूती आहे. काका त्या पुडीकडे बघतात. आरुष ती पुडी त्यांना देत म्हणतो, उद्या हा अंगारा कोकणात जाताना जवळ ठेव, सोबत घेतल्याशिवाय बाहेर पाऊलसुद्धा टाकू नकोस. आभा पुढे येऊन बोलते, आप्पा, त्याने काय होणार आहे म्हणजे? मी तुमच्या भावनांचा आदर करते, पण हे असले अंगारे धुपारे संरक्षण करत नसतात. आरुष तुझ्याकडे बघून म्हणतो, प्रत्यंतर नाही ना अजून? प्रत्यंतर आलं की भक्ती वाढेल. आभा म्हणते, भक्तीचा प्रश्नच नाही आप्पा, भक्ती आहे, पण हे सगळं असं. vidyadhar kaka अचानक मध्येच बोलतात, तुम्हाला कसे कळलं मी कोकणात जाणार आहे?
आरुष काकांच्या समोर बसले आहे. आरुष, काका. vidyadhar kaka त्याला थांबवत म्हणतात, आरुष, परिषदेला जाणं किती महत्वाचं हे सांगायला आला असेल तर आपण नको बोलूया, प्लीज नको बोलूया. आरुष निराश होतो. काका म्हणतात, तू बस नाही, ते उभा काय आहेस, बस ना. आरुष समोरच्या खुर्चीवर बसतो. तो तांब्यातून पाणी ग्लासमध्ये ओततो आणि काकांना देतो. आरुष म्हणतो, हे घे, पाणी पी आणि शांत हो प्लीज. काका ग्लास घेतात आणि पाणी पितात. आरुष बोलतो, काका प्लीज एकदा ऐकून घेणार आहे? काका म्हणतात, आणि तू हे माझा ऐकणार आहेस एकदा प्लीज. आरुष सांगायला सुरुवात करतो, मला आत्ता कुठे नोकरी लागलीये, फक्त 1-1.5 वर्षच झालंय. विद्यापीठाने इतकी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलीये रे, खरंच खूप मोठी संधी आहे. आणि या जबाबदारीला जर मी नाही म्हटलं तर ती माझ्या रेप्युटेशनवर येईल. आणि इतकी मोठी संधी खरंच कोणाला नाही मिळत. vidyadhar kaka गंभीरपणे ऐकत राहतात. ते म्हणतात, मला सांग, आजपर्यंत मी तुला कुठल्या तरी गोष्टीसाठी नाही म्हटलंय का? नाही म्हटलंय का? आरुष नाहीमध्ये मान हलवतो. काका म्हणतात, मग जर आज मी एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणतोय तर याचाच अर्थ त्या गोष्टीमागे काहीतरी महत्वाचं कारण असणार ना? असेल ना? आरुष म्हणतो, तू म्हणतोस म्हणजे 100% काहीतरी कारण आहे. काका म्हणतात, मग झालं. आरुष म्हणतो, पण ते कारण कळायला तर हवं ना? आरुष पुढे म्हणतो, जर तुझं कारण मला पटलं ना तर मी नाही जाणार, पण ते कारण मला कळायला हवं. अचानक भयानक संगीत वाजू लागतं. एका लहान मुलाचे पांढरे डोळे दिसतात. अमृत स्वामींचा आवाज येतो, वयाच्या 25शीपर्यंतच हा सुरक्षित आहे. तळघराचे दृश्य दिसते, जिथे एक काळी शक्ती एका बाटलीत बंद आहे. आवाज येतो, त्यानंतर हा तळघरात कैद केलेली दानवी शक्ती हळूहळू मुक्त होईल आणि त्यानंतर लगेच ते वादळ याच्या आयुष्यात येऊन धडकेल. आरुष काकांना सांगतो, मी ना आत्ता आत्ता इथे एक वाडा पाहिला, एक मोठा वाडा. त्याच्यासमोर एक बाई उभी होती, मोकळे केस होते, ती मला बोलवत होती. हे ऐकून विद्याधर काकांच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसते. ते घाबरून उभे राहतात. आरुष म्हणतो, तू कारण सांगतोस? काका घाबरलेल्या आवाजात म्हणतात, गरज आहे, मी नाही सांगू शकत. आरुष, काका, मी तिथे का जावे यासाठी मी तुला हजार कारणं सांगितली जी तुला पटलीत, पण मी तिथे का जाऊ नये याचं एकही कारण तुला नाही सांगता आलं. काका म्हणतात, ते तुला नाही कळणार आरुष. आरुष, तू सांगितल्याशिवाय कसं कळणार? तू सांग तर आधी. आरुष म्हणतो,
तुझं सांगण्यावरून मी तिथे न जाऊन खूप मोठ्या संधीचा सॅक्रिफाईस करणार आहे मी. किमान त्यामागचं कारण तर कळायला हवं ना? आरुष, काका ऐक ना, खरंच ही संधी माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे. तुला भीती वाटते ना? मी स्वतः माझी काळजी घेईन पूर्णतः. मी तुला वचन देतो, बस. काका म्हणतात, हे बघ बाळा, आजपर्यंत मी तुला कधीही इतक्या लांब पाठवलं नाहीये. दादाला मी शब्द दिलाय आरुष. आरुष म्हणतो, मी काय आता लहान आहे का, मला सांग. तेवढ्यात आभा खोलीच्या दारात येते आणि बोलते, एकट्या नाही येतो काका. काका आणि आरुष दोघेही तिच्याकडे वळून बघतात. आभा अंतर येते आणि म्हणते, मी आहे त्याच्यासोबत. काका विचारतात, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? आरुष आभाकडे गोंधळून बघत राहतो. काका म्हणतात, म्हणजे काय आभा? आभा हसून म्हणते, बघ केवढा मोठा बॉडीगार्ड आहे माझ्यासोबत. ती आरुषच्या शेजारी उभी राहते आणि म्हणते, बॉडीगार्ड तर मी आहेच काका. तुमचा आरुष आहे तसा तुमच्या ताब्यात पोहोचवण्याची जबाबदारी माझी. म्हणजे तू सुद्धा कोकणात जाणार आहेस? हो. काका म्हणतात, मला आधी का नाही सांगितलं तुम्ही? ते मघाशी तुम्ही माझ्याकडूनच राहिला गेलं, पण कॉलेजमधून सांगितले त्याच्यासोबत रिसर्च असिस्टंट म्हणून मला जावं लागेल. हो, पण तू याच्याबरोबर? आभा त्यांना थांबवत म्हणते, अजिबात त्याला एकटं सोडणार नाही मी. सावलीसारखी त्याच्यासोबत राहीन. आणि जर तुमचा फोन त्यांनी नाही उचलला ना, तर मी उचलेन. उलट मीच तुम्हाला फोन करून वारंवार सांगेन, सगळी अपडेट्स देईन. नक्की, अगदी नक्की. आणि फक्त एका दिवसाचा प्रश्न आहे, अर्धा वेळ तर तसंही आमचा प्रवासात जाणार आहे. So please. Vidyadhar kaka विचार करतात. ते आरुष आणि आभाकडे बघतात आणि शेवटी मान डोलावतात. काका म्हणतात, हे बघ बाळा, मी फक्त तुझ्या विश्वासावर. आभा हसून म्हणते, पाठवताय? हो, पाठवतोय. आरुषला प्रचंड आनंद होतो. अमृतस्वामी दिसतात. मग काका एक पेटी उघडताना दिसतात. आरुष आभाला मिठी मारतो. आरुष, ए thank you आभा, खरंच thank you so much. Aarush म्हणतो, मी बॅग भरायला जातो, तू पण आवरून ठेव हं, येतो मी. आभा म्हणते, मी पण बॅग भरते, उद्याच निघायचे. हां हां. vidyadhar kaka एकटेच चिंतेत बोलत असतात. कोकणात जाण्यापासून आरुषला थांबवायला सांगत होते का अमृतस्वामी? मला बोलायला हवं. आरुष पुन्हा आभाला आनंदाने मिठी मारतो. आरुष, आभा, हां Aarush, thank you, thank you, thank you so much. अरे हो हो, तुला माहितीये तुझ्यामुळे हे शक्य झालं, नाहीतर हे खरंच इम्पॉसिबल होतं. Anything for you. तेवढ्यात खोलीच्या दाराच्या फटीतून yash नावाचा मुलगा त्यांच्याकडे अत्यंत रागाने आणि द्वेषाने बघत असतो. तो लपून त्यांचं बोलणं ऐकतो. काय कसं सुचलं? काकांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. तुला आठवते लहानपणी जेव्हा आपली शाळेची पिकनिक जायची तेव्हा काका तुला का पाठवायचे? मी सोबत आहे म्हणून. आणि आताही मला माहीत होतं मी आहे म्हटल्यावर ते नाही म्हणणारच नाहीत. चल, फायनली आपण कोकणात जातोय. हां, आता एक गोष्ट आहे की एका व्यक्तीला मला सहन करावं लागणार आहे. आरुष, अगं मस्करी करतोय आभार, तुझी मस्करी झाली असेल ना? मला स्वयंपाक करायचा आणि पॅकिंग पण करायचंय, तू पण आवर. Bye bye bye. आणि काही लागलं तर सांग. आभा निघून जाते. yash अजूनही दारात लपलेला असतो आणि रागाने विचार करतो, वाटलं होतं हा कोकणात जाईल आणि मला माझी आभा एकटी सापडेल, पण नाही, हिलाही घेऊन चाललाय हा. पण ठीक आहे, कधीपर्यंत तू तिच्या मागे पुढे करशील? एक दिवस येईल जेव्हा तू तिच्यासोबत नसशील आणि तेव्हा मग मी.
वसाहत, रात्र. vidyadhar kaka घराबाहेर येतात आणि फोन काढतात. काका मनातल्या मनात म्हणतात, चाळीच्या बाहेरूनच अमृतस्वामींना फोन करतो, नाहीतर घरचे 100 प्रश्न विचारतील. काकी खिडकीतून त्यांच्यावर पाळत ठेवून असतात. काका नंबर डायल करतात. अंधारी खोली. एका अंधाऱ्या खोलीत फोन वाजतो. स्क्रीनवर विद्याधर नाव दिसतं. एक माणूस फोन उचलणार तेवढ्यात फोनमधून एक काळ्या धुरासारखी भयानक शक्ती, अलौकिक शक्ती बाहेर येते. ती माणसाभोवती वेटोळे घालते. तो माणूस प्रचंड घाबरतो. ती शक्ती त्याच्यावर हल्ला करते. वसाहत. काका फोन कानाला लावून उभे आहेत. काकी अजूनही संशयाने बघत आहेत. अंधारी खोली. तो माणूस ज्याच्यावर शक्तीने ताबा मिळवलाय तो फोन उचलतो. तो भयानक राक्षसी आवाजात बोलतो, हॅलो. वसाहत. vidyadhar kaka तो विचित्र आवाज ऐकून दचकतात. काका, अमृतस्वामी आहेत का? पलीकडून फक्त राक्षसी हसण्याचा आणि घरघरण्याचा आवाज येतो. काकी खाली वाकून जमिनीवरून एक पान उचलतात आणि विचित्र नजरेने त्या पानाकडे बघू लागतात. तेवढ्यात अमृतस्वामी स्वतः विद्याधर काकांच्या मागे येऊन उभे राहतात. काका वळून बघतात आणि प्रचंड दचकतात. काका, स्वामी. अमृतस्वामी त्यांच्या हातातून फोन घेतात. अंधारी खोली. तो फोन जमिनीवर पडतो आणि अचानक पेट घेतो. अलौकिक घटना. फोन जळू लागतो. वसाहत. काका घाबरून बघत राहतात. काका, स्वामी, तुम्ही इथे? अमृतस्वामी गंभीर आवाजात इशारा देतात, संभाळ, हर कदम पे खतरा है. प्रत्येक वेळी मी येणार नाही वाचवायला. अमृतस्वामी वळून निघून जातात. काका एकटेच घाबरून उभे राहतात. जळणाऱ्या फोनचा शॉट पुन्हा दिसतो. Split screen. एका बाजूला आरुषची खोली, दुसऱ्या बाजूला आभाची. दोघेही आपापल्या बॅग भरत आहेत. आभा काजळमाया नावाचे एक गूढ पुस्तक वाचत असते. आरुष कपड्यांची घडी घालत असतो. आभाच्या टेबलवर तिचा फोन वाजतो. आरुष नाव दिसतं, पण तिचं लक्ष नसतं. आरुष त्याच्या खोलीतून ओरडतो, आभा, इनरविनर घेतलंस का ग? तिकडे थंडी असणार आहे, लागेल तुला गरज. आभा त्याच्या खोलीतून घेते. आरुष, तुझी डायरी घेतलीस का? बघ, ऐत्यावेळी काहीतरी लिहायला सुचेल आणि मिळालं नाही तर चिडचिड करत बसशील हा आरुष. आभा डायरी घेऊन त्याच्या खोलीत येते. पूर्वी, डायरी घे डायरी. हां आभा, तुझं परफ्यूम घेतलंस का? तुझं कम्फर्ट झोन घेते. तुझं कॉफी मग, तुझं कम्फर्ट झोन? हो, घेतलाय घेतलाय. आणि ते आरुष, चार्जर घ्या फोनचा. फोन स्विच ऑफ झाला तर काकांशी कॉन्टॅक्ट होणार नाही. चार्जर तर पहिलाच घेतलाय मी. आणि अंगारा पण घे. हो, अंगारा घेतलाय मी. पण मला एक गोष्ट सांग, तू तर या गोष्टींना मानत नाहीस ना? मग माझा विश्वास नाहीच आहे रे, पण आप्पांनी सुरक्षेसाठी दिलाय ना, आणि काकांनाही मी विश्वास दिलाय की तुला काही होऊ देणार नाही, म्हणून सोबत घे. बापरे, हा स्मार्टनेस आहे की काळजी? तुला काय वाटतं? स्मार्ट काळजी. खूपच फालतू होता हा. आरुष, सरांनी सांगितलेली पुस्तकं घेतलीस का? अगं सगळीच पुस्तकं घेतो. तुझी बडबड ऐकण्यापेक्षा मी छान पुस्तकं वाचत बसेन. आभा बॅग भरत असते. आरुष, मी तुझ्या आवडीची चकळी आणि चिवडा घेतीये. तुला अजून काही हवंय का? आरुष हेडफोन लावून गाणी ऐकत असतो, त्यामुळे त्याला ऐकू येत नाही. अरे हवंय का अजून? आरुष, हॅलो, हां घे तुझा कप. आरुष, आरुष, हॅलो! अचानक एक भयानक गुजबुजणारा आवाज येतो. आवाज, आरुष, आरुष, आरुष! आभा प्रचंड घाबरते आणि जोरात किंचाळते, आरुष! आणि अशी आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची पोहोच म्हणजेच रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.